इथं आल्यानंतर सरसगडची आठवण येते. सरसगडला पण असं नैसर्गिक दोन बुरुज आहेत, तशीच रचना आपल्याला इथं सुरगडवर बघायला मिळते. अंसाई देवीच्या मंदिरात जाऊया, देवीची पूजा करू आणि नंतर मग आपण गडावर जाऊया. अंसाई देवीच्या नावानं. पाऊस असल्यामुळे वड्याला पाणी बऱ्यापैकी होतं. वड्यातली वाट काढत जंगलात शिरलो आणि जंगलातली ही थेट वाट गडावरच जाते. दुर्ग सुरगड ह्यो रायगडच्या घेऱ्यातला किल्ला आहे बरं का. लय जणांसनी अजून रायगड जिल्ह्यात ह्यो किल्ला आहे ती माहित पण नाही. जंगलातली पायवाट तुडवत तुडवत आम्ही गडाच्या माचीवर पोचलो. या माचीवर surgad कसला भारी दिसतोय बघा की. गडाच्या माचीवर आल्यानंतर दोन वाटा फुटतात. ही गडावर जाते आणि ही अंसाई देवीच्या मंदिराकडे जाते. कधी एकेकाळी या गडावरील आमच्या पूर्वजांनी, आमच्या मावळ्यांनी या गडावरील जेवढे गडदेवता आहेत त्यांची पूजा केली असेल. तीच भाग्य आज आमच्या नशिबात आलं होतं. गडदेवतांची पूजा करत असताना असं वाटत होतं की आम्ही त्याच काळात गेलो की काय. 1818 मध्ये कर्नल प्रॉथरनं यो गड जिंकला आणि गडावल्या सगळ्या पायऱ्या उद्ध्वस्त करून टाकल्या. म्हणून गडावर जाताना एवढाच टप्पा लय अवघड आहे बरं का. ह्यो पार करताना जरा सांभाळूनच गेलेलं बरं. या कातळ पायऱ्या चढून वर आलून समोर बघतोय तर काय, कुंडलिका नदी. या कुंडलिका नदीतूनच पूर्वी व्यापारी वाहतूक चालायची. गडमाथ्यावर आल्यावर आपल्याला पाण्याच्या टाक्या बघायला मिळते. त्यातल्या एका पाण्याच्या टाक्यात पाणी पिण्यायोग्य होतं. गडावर या पाण्याच्या टाक्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला पाणी अडवण्यासाठी तटबंदी बांधून काढल्या. दिवसभर दुर्ग भ्रमंती करून शेवटी पोटाचा पण विचार केला पाहिजे, म्हणून सह्याद्रीत भेटलेल्या जीवाभावाच्या मैत्रांसोबत दोन घास सुखाचं खाल्लं. सुरगडाचा उपयोग पूर्वी तीन कामासाठी होत होता. एकतर समुद्र किनाऱ्यावरती उतरणारा माल तो खाडी मार्गे नाहीतर नदी मार्गे बंदरावरती नेला जायचा आणि तिथनं घाटमाथ्यावरती, मग त्याच्या संरक्षणाची जबाबदारी सुरगडाची होती. दुसरं म्हणजे रायगडाच्या घेऱ्यातला किल्ला असल्यामुळे रायगडाचं संरक्षण करणं पण त्याची जबाबदारी होती. आणि तिसरं म्हणजे पेशव्यांच्या काळात इथं कैदी ठेवलं जायचं. या सुरगडाचं महत्व तेव्हाच तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही या गडाला भेट द्याल. चला मग भेटूया पुन्हा सह्याद्रीतल्या अशाच एका गडकोटावर. जय शिवराय.